आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
वारूगड तालुका माण जिल्हा सातारा येथील जागृत देवस्थान श्री भैरवनाथ माता जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. वारूगड किल्ला माण तालुक्यातील सातारा जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अधिपत्यातील होय. या गडावर हजारो फूट उंचीवर आजही पाण्याचे थंडगार टाके आहेत. गडावर वारूचे पूजन केल्याने हा किल्ला वारूगड म्हणून प्रसिद्धीस आहे. किल्ल्यावर श्री भैरवनाथ माता जोगेश्वरीचे भव्य मंदिर आहे. नुकताच गडावर श्री भैरवनाथ व माता जोगेश्वरी विवाह संपन्न झाला. विवाह सोहळ्यास हजारो भाविकांची उपस्थिती होती. आजूबाजूच्या बारा वाड्यांची व मुंबईवरून आलेल्या भाविकांची उपस्थिती मोठी होती. सदर विवाह सोहळ्यास वाटेगाव तालुका वाळवामधील नलवडे पाटील परिवारामार्फत भोजनाची सोय केलेली होती. नलवडे पाटील परिवाराचे कुलदैवत आहे. सदर सोहळा हा पाच दिवस चालू असतो. पहिल्या दिवशी हळदीचा कार्यक्रम पार पडला. दुसऱ्या दिवशी कलाष्टमी दिवशी रात्री दहा वाजून पंधरा मिनिटांनी लग्न सोहळा पार पडला. तिसऱ्या दिवशी नवमीला देवाची पालखीतील मिरवणूक व कसरतीचे खेळ पार पडले. चौथ्या दिवशी दशमीला देवाची पालखीतील मिरवणूक व विविध प्रकारचे खेळ पार पडले. पाचव्या दिवशी छबिना निघाला व वारूगड केसरी कुस्ती स्पर्धा पार पडल्या. असे पाच दिवस विविध प्रकारचे कार्यक्रम पार पडले. कमिटीच्या वतीने विविध प्रकारच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
साधा समीपयसे वाग्वादान करा पलार्ध घटिका संपूर्ण आली असे भावे गुरुचे पदांबुजधरा चित्ती स्मरा
साजरे दोपक्षी कुलदैवता वधूवरा कुर्यात् मंगलम
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.